नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर CM news network.
गोर बंजारा समाजाच्या वतीने हैदराबाद गॅझेटनुसार समाजाला ST आरक्षण लागू करा या मागणीसाठी हजारो रॅलीद्वारे धडक मोर्चा काढून लक्ष वेधले. महाराष्ट्रातील बंजारा समाज अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची मागणी अनेक वर्षांपासूनची आहे. एकच खानपान, राहणीमान, वेशभूषा, केशभूषा आणि एकच बोलीभाषा असणाऱ्या बंजारा समाजाचा वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रवर्गात समावेश आहे. आंध्र तेलंगणामध्ये ST, कर्नाटकमध्ये SC, Gujarat हरियाणात OBC, दिल्लीत SC तर महाराष्ट्रामध्ये VJ प्रवर्गात समावेश आहे. परंतु सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात निजामकालीन हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे आदेश काढले. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील बंजारा समाजाने देखील आता हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला तात्काळ ST आरक्षण लागू करावे अशी मागणी केली आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाच्या नोंदी असल्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. मागील 45 वर्षांपासून बंजारा समाजाची one caste one nation one reservation ही जुनी मागणी आहे. सोलापूर येथे सकल बंजारा समाजाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, वसंतराव नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ तसेच बंजारा समाजातील कुलदेवता संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात झाली. हा मोर्चा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हा परिषद पूनम गेट येथे समाप्त झाला. मोर्चामध्ये सकल बंजारा समाजाला ST आरक्षण देण्यात यावे अशी मागणी बंजारा समाजातील नागरिकांनी केली. सर्व महामानवास पुष्पहार घालून अभिवादन करून मोर्चास सुरुवात झाली. सोलापूर येथील जिल्हाधिकाऱ्यांना महिला, नागरिक, बंजारा समाजातील मुलींच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी खेडेगाव आणि सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील तांड्यातून सकल बंजारा समाज लाखोंच्या संख्येने उपस्थित होता. यावेळी सकल गौर बंजारा समाजाचे श्रीमंत राठोड, प्रकाश राठोड, विजय राठोड, मिथुन राठोड, संतोष जाधव, अनिकेत राठोड, विनायक राठोड, श्रीमंत राजे चव्हाण, रणजित राठोड, सागर राठोड, भीमराव राठोड, नेहरू राठोड, सुनील राठोड, स्वप्नील राठोड, शिवानंद राठोड, अजित राठोड, चेतन जाधव, राजेश चव्हाण, बबलू शेठ, दशरथ चव्हाण, शक्ती चव्हाण, ज्ञानू चव्हाण, सागर चव्हाण, विठोबा राठोड, अक्कलकोटचे सेवालाल राठोड, हिरालाल राठोड, लाला राठोड, मोतीराम राठोड, मिथुन चव्हाण तसेच सकल गोर बंजारा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय आदिवासी. आणि आदिवासी समाजाला आज व्हिडिओ बनवतोय 600. मित्रांनो, तुम्हाला एक आवाहन करतोय की तुमचा आरक्षण, ST आरक्षण तुमचं मागत नाही आम्ही. आम्ही आरक्षण मागतोय, मुख्यमंत्री साहेबांना, सरकारला मागतोय.
कुठल्या जातीला टार्गेट करून, कुठल्या जातीवर अन्याय करून आम्हाला आरक्षण घ्यायचं नाही. आणि जो आम्हाला बंजारा समाजाला टार्गेट करेल, बंजारा समाजाला जे टार्गेट करेल, एक तुम्हाला तर माहिती आहे डायलॉग, दूध मांगे तो खीर देंगे, दूध मांगे तो खीर देंगे, हमारे आरक्षण के बीच जो आएंगे हमें चीर देंगे. माझं एवढंच एकच आव्हान आहे की आपला जो बंजारा समाज आपल्या हक्कासाठी आज लढतोय, आज जे एकी बघतोय, खरंच मनापासून धन्यवाद सर आपल्या बंजारा समाजाचा. असे एकी आपलं एक एल्गार मोर्चा पूर्ण मुंबईतला काढायचा आहे, असे एकी एक पाहिजे आपल्याला. आज जो युवक, मी एक सामाजिक काम करतो टायगर ग्रुपच्या माध्यमातून, पण आज जी मी जन्म घेतलेला आहे, मी बंजारा पोटी जन्म घेतलेला आहे, कारण का मला जातीसाठी लढायचं आहे. मी जातीसाठी लढणार नाही तर मी दुसऱ्यासाठी काय करू? मी म्हणून बंजारा गर्व आहे मला. असं मला आज एकच सांगायचं आहे मुख्यमंत्री साहेबांना, जोपर्यंत आमचं हक्काचं आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. मुख्यमंत्री साहेब, एकच म्हणतोय की आम्ही ओरिजिनल मागास आहे, आम्ही डोंगरावर राहिलेले आहे, तुम्ही येऊन बघू शकता. आज पण महाराष्ट्रामध्ये असे तांडे आहेत की तिथे आम्हाला जायला रस्ते नाहीत. आज तुम्ही पूर्ण सर्वे करा, सर्वे करून बघा की आम्हाला रस्ते आहेत का, जरा राहिले का बघा तुम्ही. ओरिजिनल मागास कोण आहे बघा. आज सगळे समाज आम्हाला त्या मदत करतात, सगळे समाज आम्हाला जाहीरपणे पाठिंबा दिले की धनंजय पाटील तो आज उपोषणाला बसले होते की मुख्यमंत्री साहेबांना ते त्याने काहीतरी टार्गेट केला, पण त्याच्याबरोबर काही संबंध नाही आपल्या बोलत होता. मुख्यमंत्री साहेबांना एकच निवेदन आहे की काय सामाजिक संघटनाच्या आपलं, सॉरी, आपल्या बंजारा समाजाच्या माध्यमातून एवढंच बोलतोय की आम्हाला हक्काचं आरक्षण पाहिजे, अन्यथा जो आज युवक बोलतोय, हा युवक काय करू शकतो, स्वतः आत्मदहन पण करू शकतो आणि मारायला पण तयार करू शकतो. आणि धाराशिव जिल्ह्यामधील दोन युवक, धाराशिव जिल्ह्यामधील दोन युवक आत्मदहन केलेले आहेत, आरक्षण भेटत नाही म्हणून, आमचं हक्काचं आरक्षण भेटत नाही म्हणून आत्मदहन केलेलं आहे. मुख्यमंत्री साहेब, आम्ही बंजारा आहे, आम्ही आत्मदहन पण करू शकतो आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी आणि मारू पण शकतो. जय सेवालाल.
पंच पंचायत राजा भोजन सभा सकल कचेरी पचारू नेला पचारू 1.25 लाख रुपये। हात काढते बेटा, वाते कुचू फुकू आरो बेटा। 6 गोत चव्हाण, 7 गोत राठोड, 12 गोत पाळ, 52 पडे वरत्या। राजा बलाव, राणी आवा, जात बलाव, वत वावत। डावी पिढी कडी गिरा भराय, किडा बलाव, रस, त्याने बोलत दर्शन पाय, आपण ते कसरत सकाळी।
देखो सज्जनो, गोर भाई विनंती करेल, आपण बंजारा समाजेर छा, आपण तमाम गोर बंजारा समाज सोलापूर जिल्हा माईती काना कोपरा तांडा तांडेती आता एकत्र आमेले छ। वो छे गोर समाज आता ST आरक्षण वात निवडणे वात एकत्र आमेले छ। पण अतराच केर छ, आज ज्यादा काही बोलू नाही, कारण घर ताट मेले तो आपण गोरमाटी एक वात छ की आपण येडो रमे जावा येडो। येडो जर रमेन गे तो सस्यान वटाड आणि सपेटन मार मेले छा। पण आपण एक फरक छ की जो पहिला येडो मारिये तो चोट करिये वन मुंडी मळच। वोच प्रकार आता देखो, मराठा आरक्षण वेगो, जरांगे साहेब आरक्षण काढतानी वरे कंडे दिल्याचा सस्यान डबे डबे मुंडी मिळा मेलो छ, वो पण चोट करेर वाळा आदमी छ, वो पण चोट आपण बंजारा समाज वाळा छ। कारण पण केर छ की बंजारा समाज असं चोट पडेल छ शासने पर की वो चोटे में शासन नरम पडतानी आपण आरक्षण मंजूर वेदन छ। सज्जनो, दुसरी वात है केर छ, आपण गोरमाटी माई संत सेवालाल समाजे माई एक दैवत वेन रोगो छ, ब्राह्मण नायक वेन रोगो छ। तो आपण भी काही कम छे, प्रत्येक समाजे मध्ये संत मेले छ, जई आपण समाजे मध्ये संत छ। पण आपण देखो, एक कृष्ण केबलो छ, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। जरा हे धर्मे पर अधर्म वेजाय, नीती नियमेती विवाद वेजाय, जरा देख संत सेवालाल जन्म वाळो छ। तर आता संत सेवालाल जन्म वाळो छ, वर माते वेते सेवालाल विजय वाळो छ, माता चाला वेळ। धन्यवाद। जय सेवालाल।
गोर छा गोर करिया। मूळ मलक सर्जित करिया। बंजारा आरक्षण लाया। सेवालाल बापू तारा बोल खरा करिया। बोलो सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की।
तमेन मोर्चान आय करन म प्रथम तमार सेर म मार दिलगिरी व्यक्त करू छु। प्रथम ए महाराष्ट्र इतिहासेमाई ए मोर्चारो नेतृत्व हम केनी दिने कोनती, फक्त मा एक गोर भेने गोर बाई नायकन देमेलो छो भियाव मा। मोर्चार सुरुवात करतानी वसंतराव नाईक साहेबेर हम देखी फुलेर हार घाले, वत हम विचार किदे छेनी, आज फक्त मार बाई गोरे फुलेर हार घाली आणि से बाईच्या तरी नाईक साहेब हार घाला मेली। ओलाती पारके कन आतानी पण हम फक्त बाईर हातेती आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण हार घालेचा भियाव। आणि अबे जो कलेक्टर साहेब निवेदन देन गेच, वो सुद्धा मार गोरीरी हरपणी, मार गोरीरी भेने गीचा।
कारण जत मार गोरूरी भेने जाग, वत ई सरकार सुद्धा जागणो पडी हनु मन वाटच याव। आवा काळे माई महाराष्ट्र पर्यंत आपणे सोलापुरेम परत मोर्चा काढणू पडिया। तांडो तांड पाटी ताणी फरणू पडिया। मार मराठा बांधव जो मोर्चा काढच, जो आपण एक दाड समाज सारू केताणी खरोखर निकळणू पडिये भाईयो। आज जर ये आमेले छ, केरी टुकडा पर पण आमेले कोनती, स्वतःर जिगरेती आमेले, स्वतःर जिगरेती। जेर नाडी माई गोरू लोई सळसळ करच, जेर नाडी माई गोरू लोई सळसळ करच, वोनच सेवाभायारो महत्व कळच, वोनच सेवाभायारो महत्व कळच। आयवा काळे माई सोलापूर जिल्हा माई स्वाभिमानी गोरमाटी तयार करा। जेरकन स्वाभिमान छ असे गोरमाटी तयार करेर छ आणि स्वाभिमानेती आपण लढेर छ। मन विश्वास छ, ई जो अबे आपण देवेंद्र फडणवीस सरकार छ, आपणो मुख्यमंत्री आपण गोरमाटी पर घणो प्रेम करच, ई नक्की आपण आरक्षण देवाळ मन विश्वास छ भाईयो। कारण आयवा काळे माई समाजेन आपण जर का ST आरक्षण मळो, तो मारे गोरू बारक्या बारक्या छिजा पर नोकरी लागी आणि प्रत्येक तांडे माई लाल दीवार गाडी आहे, कोई कलेक्टर बनिया, कोई कमिश्नर बनिया, मार गोरमाटी छे आपणे 10 कलेक्टर भी करतानी। आणि बाईयो विशेष कूचू, मुंबईती म आईचू, NTIA नोकरी पर नोकरी लागो। आणि मार नसीब कवडा मोटो देखो, जे आरक्षण पर नोकरी लागो छू, वो आरक्षण कट करतानी ST आरक्षण म आईचू बाईयो। आणि से जवळपास 1 तारीखेती हम तांडो तांड फरेचा। अतरा आचे गोरमाटी छा आपण गामेवाळ, जवळपास 35 तांड म फरोचू बाई, 35 तांड। आणि वर तांडे माई से मारी भेने कोई मार टीको लगाडरी, कोई पूजा कररी, देखत जस गोरमाटी स्वाभिमानी बात कर रे। अतरा सुंदर, अतरा पवित्र मार गोरमाटी छ बाईयो, ये अभिमान छ। लोक कच गोरमाटी बरोबर छेनी, अरे छे। अरे तुमने कूचू म, गोरमाटी अतरा भारी जगेम कोई छेनी। अरे फूलों की कहानी बहारों ने लिखी, चांद की कहानी सितारों ने लिखी। बंजारा किसी का मोहताज नहीं, बंजारा की कहानी खुद सेवालाल महाराज ने लिखी। सेवाभायारो जय जयकार करेचा आपणे। बरेचसे लोक डायलॉग मारे, हम तो किया, अरे आकाशामध्ये उडतो पक्ष्याचा थवा, अरे आकाशात उडतो पक्ष्याचा थवा, सोलापूरमध्ये फक्त बंजाराची हवा। भाईयो, जास्त वेळ लुनी, परत मरत मार तांडेन आवो, तुम्हा मार शब्द रकाडो, कारण मारा ती मोमेंट म एक मोमेंट उभी कीदो, एक चळवळ उभो कीदो, तो तांडो तांड मार गोरमाटी समाज सारू फरी लगे। वा, वा। एक एक तांडे चार चार गोरमाटी जामेलो, मारो समाज जागोच मन अभिमान छ। असे गोरमाटी तांडो तांड फरेन चाय, तो समाजेर विकास वाळो।
म जास्त वेळ लुनी, म परत मार दी मोमेंट चालू कररो छु, तमने आदेश के नाकू छु भियाओ। आजी दी चळवळ मारी हुबी रेवाळी छ, म पुन्हा ये सोलापूर जिल्हा 135 तांड फरेवाळो छु, मार गोरमाटी म जागृत करेवाळो छु भाईयो। वेळ लुनी, तम से आय, स्वतःर खर्चेती आय, स्वतःर पिसाती आय, स्वतः काम धंदो छोडन तमार छापे सारू आय, पण ई मोर्चा तमारो छ भाईयो। आणि आज मार भेने भाई एवढी।
बिलॉंग करतो, पण या राजकारणामुळं, म्हणजे हे जे काँग्रेस पार्टी, बीजेपी आली, शिवसेना आली, राष्ट्रवादी आली, सगळ्या पक्षांनी आपल्याला कधी आपला न्याय दिलेलाच नाही. पहिली गोष्ट म्हणजे संविधान काय म्हणतो की जातीय जनगणना झाल्याशिवाय कोणाला आरक्षण द्यायचं नाही. मग मला सांगा, जरांगे साहेब हे आरक्षणाला बसले, मराठ्यांचं आरक्षण मागितलं, पण त्यांना हे माहित नाहीये की संविधानिकरित्या आरक्षण कसं मागायचं. हैदराबाद गॅजेट हा लागू झाला आहे, नाही झाला आहे, त्याचा रिझल्ट आहे. पण बंजारा समाज हा ST प्रवर्गात हैदराबाद गॅजेटमध्ये पहिल्यापासून होता आणि आपला बंजारा समाज कित्येक वर्षापासून, 50 वर्ष झाले न्याय मागतोय, पण हा मराठा कम्युनिटी हा 10 वर्ष झाले आता कुठे ते लढतायत. म्हणून मला सांगायचं आहे की आपल्या बंजारा समाजाला नेहमीच अन्याय झालेला आहे, म्हणून प्रत्येक बंजारा समाजाने आपला हक्क मागण्याचं त्यांना अधिकार आहे. आणि प्रत्येक समाजातला आता सध्या इथं एक बंजारा लाख बंजारा आहे, पण मुंबईमध्ये एक बंजारा करोडो बंजारा दिसल्याशिवाय राहिलं नाही.
आणि प्रचार प्रसार व्हिडिओ माध्यमेती कीदो तो येरो भी स्वागत करेन चाय। तो ई खरो भिया एवढी एवढी मॅनेज कीदो, सेन कॉन्टॅक्ट कीदो आणि एकजूट लाय, येर भी स्वागत छ। आणि येर नंतर हमारा सूरज, जे सूरजे नाई चमके लगो आणि साउंड गाडी माईती काढन से पहिले मार सेवा करेरो आणि साउंड जोडन देरो, तो ई भी असं मॅनेजमेंट कीदो। आणि विशाल हसरोज खुशाल, ई भी भिया रिक्षा लेतानी टरटू टरटू प्रचार कीदो छ, तो ये भी स्वागत छ। आणि येर नंतर हमारी जो रितेश भिया, रितेश भिया भी वेळोवेळी मॅनेजमेंट कीदो, जत्ता गरज छ वत्ता हजर वेगो छ। आणि येर नंतर बिट्टू भिया आणि राहुल, ते राहुलचं परमिशन सारू एवढी एवढी धाटो धाटो हिंडो छ आणि परमिशन सक्सेस कीदो छ, येर भी स्वागत छ। आणि बिट्टू भिया, ये बिट्टू भिया, जे मोरे मुचे छ, जे मोरो काम कीदो छ आणि समाजेन वेळ दिनो छ करन भियार भी स्वागत छ।
आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील तमाम गोर बंजारा समाज जिल्ह्यातून तांडा तांड्यातून या ठिकाणी बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी हजर झालेले आहेत. 2 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाने एक GR काढला. तो GR Hyderabad गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबी मराठा समाज हा जातीचा दाखला देण्यासाठी तो GR काढलेला होता. त्या GRच्या अनुषंगाने बंजारा समाज देखील निजामशाही काळात हैदराबाद गॅजेटमध्ये ST आरक्षणामध्ये लाभ घेत होता. तत्पूर्वी स्वतंत्र महाराष्ट्राच्या वेळेस तो समाज या ठिकाणी बंजारा समाज महाराष्ट्रामध्ये द्वितीय प्रवर्गामध्ये आला. त्या ठिकाणी बंजारा समाजावर फार मोठा अन्याय झालेला आहे. तो अन्याय आज या ठिकाणी आम्हाला एक संधी आलेली आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार हैदराबाद गॅजेट लागू करत असेल, तर आम्हाला देखील त्याच रेफरन्सनुसार बंजारा समाजाला STचं आरक्षण द्यावं. आम्हाला दुसरी काही मागणी नाही आहे. मराठा समाजाला देत असेल तर आम्हालाही त्या ठिकाणी त्याच अनुषंगाने त्याच हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आरक्षण मिळावं हीच विनंती आहे.
सगळे आले पाहिजे. एक मिनिट बाद.
बघा इकडे समोर लक्ष द्या.
डायरी लेतानी से नंबर लिदो भिया, घणो मेहनत किदो आणि सुकान लकडी वेगोच। आणि
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। आम्हाला ST आरक्षणासाठी आम्ही आंदोलन करत आहे, तरी आम्हाला ST आरक्षण मिळणार नाही, राहणार नाही, आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला ST आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे. धन्यवाद आभार आहे तुमचा.
सरकारला माझी विनंती आहे, बंजारा समाज हा शांततेने आंदोलन, मोर्चा, उपोषण करतो. जर सरकार तुम्ही आमच्या बंजारा समाजाला आजपर्यंत न्याय दिला नाही, 1871 ते 2025 चालू आहे, आजपर्यंत बंजारा समाजाला खरा तो न्याय भेटलेला नाहीये. VJNT आमचा हक्क नाही, आमचा हक्क ST आहे. आणि ST आरक्षणासाठी आदिवासी समाज आम्हाला विरोध करू नये, ही कळकळीची विनंती आहे. कारण आम्ही तुमचा हक्क मागत नाहीये, आम्ही आमच्या बंजाराचा जो खरा अस्तित्व आहे, खरा हक्क आहे, तो मागतोय. कारण बंजारा समाज आजवर बंजारा समाज स्थिर नाही. विचार करा, आमचा बंजारा समाज रस्त्याचे कामं करतो, ऊस तोडतो. अरे, बंजारा समाज अजून दारूच्या भट्टीमध्ये फसलेला आहे. मग याच्यामधून बाहेर निघण्यासाठी आम्हाला ST आरक्षण फार गरजेचं आहे. अजून सर्वात महत्वाची एक गोष्ट आहे की आमचा बंजारा समाज जो आहे ना, आजपर्यंत इमानदारी आणि स्वाभिमानाने जगत आलेला आहे, कोणाचं हिसकावून घेतलेलं नाहीये. मग आदिवासी समाजाने आम्हाला विरोध करू नये, ही कळकळीची विनंती आहे. जर तुम्ही विरोध केला तर तुमच्या
मीडिया।
नमस्कार, मी आकाश चव्हाण. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बंजारा समाजाचा जो आक्रोश या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे तो ST आरक्षण संदर्भामध्ये काढलेला आहे. जसं तुम्ही मराठ्यांना हैदराबाद गॅझेटनुसार ST आरक्षण दिला, तर आमचं त्या ठिकाणी हैदराबादमध्ये ST मध्ये बंजारा समाज आहे. त्याच आधारावर आम्हाला देखील सोलापूरमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये ST आरक्षण लागू करावं, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि या मोर्चामध्ये जिल्ह्यामधील सर्व बंजारा समाज आहे आणि तुम्ही बघू शकता, लाख 1.5 लाखापर्यंत या ठिकाणी बंजारा समाज या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आलेला आहे.
आज जे आंदोलन झालेलं आहे, कुठल्या कुठल्या मार्गाने आपण आंदोलन केलेलं आहे?
हे जे आंदोलन आहे, सोलापूर हायवे, विजापूर हायवे, परत तुम्ही हैदराबाद हायवे, अक्कलकोट हायवे, अशा सर्व बाजूने हे बंजारा समाज आलेला आहे आणि आम्ही पार्क या चौकामध्ये आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
आता याच्या पुढे आपण मुंबईला मोर्चा निघणार आहे. किती तारखेला आपण बंजारा समाजाचा मोर्चा?
हा जे पुढील बंजारा जो मोर्चा आहे, आमचे वरिष्ठ ठरवतील किती तारखेला हा बंजारा समाजाचा अजून मोर्चा काढायचा आहे आणि आम्ही वरिष्ठांना बोललेलो आहे आणि वरिष्ठ आम्हाला देखील बोललेलं आहे, आपण त्याची वेळेवर तारीख काढणार आहे, त्यावेळेस आम्ही कळवू.
त्याच्यावर आता जो मोर्चा होता बंजारा समाजाचा, हा आरक्षण आपल्या बंजारा समाजाला मिळायला पाहिजे.
हा.
आपण कुठल्या कुठल्या तालुक्यातून बंजारा समाजाला?
हा जे बंजारा समाज आहे, हा तुम्ही बघू शकता, वाशिम मध्ये पण आंदोलन केलेलं आहे, मराठवाड्यामध्ये देखील आंदोलन केलेलं आहे आणि आता जे हे जिल्ह्यामधला हे मोर्चा काढलेला आहे बंजारा समाजाने ST आरक्षण संदर्भामध्ये.
करतो, पण या राजकारणामुळं, म्हणजे हे जे काँग्रेस पार्टी, BJP आली, शिवसेना आली, राष्ट्रवादी आली, सगळ्या पक्षांनी आपल्याला कधी आपला न्याय दिलेलाच नाही. पहिली गोष्ट म्हणजे संविधान काय म्हणतो की जातीय जनगणना झाल्याशिवाय कोणाला आरक्षण द्यायचं नाही. मग मला सांगा, जरांगे साहेब हे आरक्षणाला बसले, मराठ्यांचं आरक्षण मागितलं, पण त्यांना हे माहित नाहीये की संविधानिकरित्या आरक्षण कसं मागायचं. हैदराबाद गॅजेट हा लागू झाला आहे, नाही झाला आहे, त्याचा रिझल्ट आलेला नाही. पण बंजारा समाज हा ST प्रवर्गात हैदराबाद गॅजेट मध्ये पहिल्यापासून होता आणि आपला बंजारा समाज कित्येक वर्षापासून, 50 वर्ष झाले न्याय मागतोय, पण हा मराठा कम्युनिटी हा 10 वर्ष झाले आता कुठे ते लढतायत. म्हणून मला सांगायचंय की आपल्या बंजारा समाजाला नेहमीच अन्याय झालेला आहे, म्हणून प्रत्येक बंजारा समाजाने आपला हक्क मागण्याचा त्यांना अधिकार आहे. आणि प्रत्येक समाजातला आता सध्या इथं एक बंजारा लाख बंजारा आहे, पण मुंबईमध्ये एक बंजारा करोडो बंजारा दिसल्याशिवाय राहिला नाही. सर्वात पहिलं सगळ्यांना जय सेवालाल, जय गोर बंजारा, जय ST आरक्षणासाठी. मार भाईयो, मन गोरमाटी जापा आयेनी, म मराठीमाई बोलू छू, चालच नी? माझं नाव प्रतीक्षा तारासिंग चव्हाण आहे. मी महाराष्ट्र OBC युवा आघाडीची प्रेसिडेंट आहे आणि मी इथे आले आहे ते आपल्या बंजारा समाजाला ST आरक्षण सामील करण्याचा आंदोलनात त्यांना पाठिंबा देण्यासाठी. मला आपल्या बंजारा समाजाला एवढं सांगायचं आहे की बंजारा समाज हा पहिल्यापासूनच ट्रायबल कम्युनिटीला बिलीव्ह करतो. त्याची वेशभूषा, केशभूषा, त्याचे रहन-सहन.
घर बेटो आवाज। गोरमाटी एकजुटी।